भारत हा कृषीप्रधान देश आणि शेतकरी इथला राजा म्हटलं जातं, पण त्या राजाची आज व्यथा बघा काय आहे. ह्या कृषीप्रधान देशात चिंता कोणाची करतात? ह्याच्या पंचवीस पिढ्या बसून खातील अशा राजकारणी लोकांची. मग ती मीडिया असेल की जनता, कोणाला कोणत्या पक्षाचं तिकीट भेटेल, कोण कुठून निवडून येईल, याचा पूर्ण महिनाभर काहींच्या तर भाकरी कमी होत असेल एवढी चिंता करतात. निवडणुकीच्या वेळेस प्रत्येक दाखवतात ह्या नेत्याचं भविष्य मतमोजणी पेटीत कैद, त्याच्या भविष्याचं काय होणार. निवडून येत्या वेळेस प्रत्येक चॅनलवाले, प्रत्येक तज्ज्ञ स्वतःचे एक्झिट पोल लावतात, हा याची सीटं एवढी येतील, हा निवडून येईल. पण ह्या कृषीप्रधान देशाचा राजा शेतकरी मायबाप जो आपल्या बायकोचं पत्नीचं मंगळसूत्र गहाण ठेवून ह्या काळ्या मातीत नशीब गाडतो, ह्याच्या नशिबाचं काय होईल? याला बियाणं वेळेवर भेटेल का नाही, योग्य दरात भेटेल की नाही, आणि ते वरून राजा वेळेवर आल्यावर त्याला भाव काय भेटेल, याचा कधी एक्झिट पोल लावून बघा ना साहेब. परंतु ह्या कृषीप्रधान देशात त्या शेतकऱ्याची किंमत मात्र शून्य आणि ज्याच्या पंचवीस पिढ्या बसून खातील त्या राजकारणी लोकांच्या मात्र सगळ्यांना चिंता त्यांच्या संसाराची, त्यांच्या निवडणुकीची, त्यांच्या मंत्रिपदाची. पण ज्याच्या जीवावर या अर्थव्यवस्था चालते, पोटाची खळगी जो भरवतो, त्याच्या मात्र भविष्याचा एक्झिट पोल अजूनही कोणी लावला नाही आणि लावू शकत नाही. ही व्यथा आहे कृषीप्रधान देशाची. जय जवान, जय किसान.